सावित्री क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना अभिवादन करून आजच्या या सेवापूर्ती कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय धा धारगावे सर, तसेच सन्माननीय सोनटक्के सर, शिक्षण अधिकारी जिल्हा परिषद भंडारा, कार्यक्रमात उपस्थित सन्माननीय चिडुले साहेब, आजच्या कार्यक्रमाचे सत्कारमूर्ती सन्माननीय अंबादे साहेब, तसेच माझ्या संपूर्ण तालुक्यातील सर्व केंद्रप्रमुख, आदरणीय केंद्रप्रमुख, बी आर सीचे सर्व कर्मचारी तथा या या सोहळ्यासाठी अगदी प्रेमापोटी इथे उपस्थित असलेले सन्माननीय अंबादे साहेब यांचे सर्व वर्गमित्र, तसेच त्यांच्या सहचरणी धर्मपत्नी अंबादे मॅडम. आजच्या खरं तर अंबादे सरांविषयी बोलायचं असेल, साहेबांविषयी बोलायचं असेल तर तास दोन तास सुद्धा कमी पडू शकतात. अतिशय कुशल असं प्रशास प्रशासन त्यांनी केलेलं मी येत्या सोळा महिन्यामध्ये पाहिलेलं आहे. आम्ही भाग्यवान आहोत की त्यांच्याबरोबर काम करण्याची संधी मिळाली आणि दुर्भाग्य असं आहे की खूप कमी कालावधी त्यांच्यासोबत काम करण्याची संधी आम्हाला मिळाली. तरीसुद्धा साहेबांनी मला वचन दिलंय की कोणत्याही परिस्थितीमध्ये काही अडचण आली तरी मला केव्हाही तुम्ही अर्ध्या रात्री फोन लावू शकता, चौकशी करायचं तर मी तुम्हाला ड्राफ्ट बनवून देईन, तुम्ही काळजी करायची नाही, अशा पद्धतीने त्यांनी मला वचन दिलेलं आहे. इथे अंबादे सरांसार सरांचं जे काम आहे, अंधेरा बहुत हो गया अब सूरज निकलना चाहिए, अंधेरा बहुत हो गया अब सूरज निकलना चाहिए, जैसे जैसे भी हो ये मौसम बदलना चाहिए. या तालुक्याच्या शिक्षणाची दशा जी होती तिला दिशा देण्याचं काम सन्माननीय अंबादे साहेबांच्या मार्फत झालेलं आहे. मी अगदी जवळून पाहिलंय की त्यांनी जी पुयारची घटना झाली ती ती वारंवार टी व्हीवर तिची न्यूज येत होती आणि हा प्रश्न विधानसभेत सुद्धा गाजत होता. आम्ही तर घाबरलेलो होतो, परंतु अशाही स्थितीत लोकप्रतिनिधीच्या साथीनं आणि आपल्या कलाकौशल्यानं त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं ते प्रकरण हँडल केलेलं आहे. तसेच अनेक प्रकरणंही पाहिले, इंदोऱ्याचं प्रकरण पाहिलं, ज नवीन खोलमारा येथील तीस ते पस्तीस लोक अगदी महिलासहित अगदी तावून चिडून इथे पंचायत समितीमध्ये दाखल झाल्या होत्या. अशा स्थितीतही अंबादे साहेबांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांना हाताळलं आणि ते आलेले रागावून आलेले लोक अगदी शांतपणे आणि हसत खेळत बाहेर गेलेलं हे मी पाहिलेलं आहे. त्यांच्याकडून ही गोष्ट मला शिकण्यासारखी आहे. अतिशय चांगल्या पद्धतीने कुणाशी कसं बोलावं, काय करावं, प्रशासनामध्ये आपण काम करताना कशा पद्धतीने कुणाशी कसं वागलं पाहिजे, कोणत्या बाबीवर आपण फोकस केलं पाहिजे, कोणत्या बाबीवर आपण नियंत्रण ठेवलं पाहिजे, शाळेमध्ये अगदी गेल्यानंतर आपल्याला काय तपासायचे आहे, काय काय कोणत्या बाबी आपल्याला चांगल्या पद्धतीने हेरायच्या आहे हे अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी समजावून सांगितलं. आणि अतिशय मोठी आणि त्यांच्या आता एवढे मोठे शिक्षण अधिकारी त्यांनी सुद्धा कबूल केलंय की मला काही अडचण आली की मी डायरेक्ट अंबादे साहेबांना कॉल करून विचारतो, फोन करून विचारतो. यातच ते त्यांनी प्रांजळपणानं आपलं मत कबूल केलंय, यातच त्यांचा मोठेपणा इथे दिसून येतो. त्याच पद्धतीने त्यांनी जे मित्रपरिवार जमवलाय, त्यांची जी माणसं म्हणजे कमवण्याची जी हातोटी होती तर कमालीची होती, अशी हातोटी आम्हा सर्वांना यावं अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. कारण त्यांच्यामध्ये बोरकर साहेबांनी म्हणल्याप्रमाणे एखादे अतिशय चांगला गुण असावा, त्यांनी इतकी सारी माणसं कमावले आणि त्या त्यामुळेच ते प्रशासन सुद्धा चांगल्या पद्धतीने हँडल करू शकते. अगदी इथले राजकारणी असो, लोकप्रतिनिधी असो किंवा पत्रकार असो किंवा सामाजिक संघटनेमध्ये काम करणारे व्यक्ती असो, अतिशय जवळून त्यांना ओळखलं जातं. माणसंच नाही तर लहान मुलं सुद्धा त्यांच्या चिरपरिचित आहेत. कुठेही गेलं, एका ठिकाणी आम्ही गेलो होतो तर सरांना एक मुलगा बोलला की सर आता तुम्ही भंडाऱ्याला जाणार का? लहान मुलामध्ये सुद्धा त्यांची ख्याती होती. आणि या जे मित्रपरिवार जमवला, असा मला तर असं वाटलं की हे मिनी गेट टुगेदर सरांच्या माध्यमातून झालं. दुःख आडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, अशा पद्धतीने इथे मला प्रचिती आलेली आहे. बोलायचं तर खूप आहे, परंतु वातावरणही खराब आहे आणि वेळ तर खूप झालेली आहे. त्यामुळे त्यांना चांगलं आरोग्य लाभो, त्यांचं वैवाहिक जीवन असो आणि त्यांची पुढील सामाजिकतेमध्ये तर ते जाणारच, यात दुमात्र शंका नाही. त्यांचं सामाजिक आयुष्य सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने भरभराटीने जावं अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि मी माझे दोन शब्द इथे संपवतो.
धन्यवाद सर. साहेबांचं मार्गदर्शन आपल्याला नेहमीच लाभणार आहे. असो, शब्दांच्या तेजाने काय त्यांना प्रकाशित करावं, शब्दांच्या तेजानं त्यांना काय प्रकाशित करावं, भावनांच्या चौकटीत काय त्यांना साठवावं, चतुरस्त्र चौरंगी कार्यकर्तृत्व त्यांचे आम्ही फक्त आमच्या आचरणात आणावं. असे चतुरस्त्र कर्तव्यदक्ष अंबादे साहेब ज्यांचा आज सेवापूर्ती सत्कार सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे, सन्माननीय साहेबांना मी विनंती करते की आपण सत्काराला उत्तर द्यावं. तत्पूर्वी मी तत्पूर्वी मी वैनी साहेबांना विनंती करते की त्यांनी आमच्या सरांविषयी दोन शब्द बोलावं.